अरे आता आपण पण एकदम भारी व्हिडिओ शूट करू शकतो.
सबस्क्राईब मम्मा, आपले मोबाईल स्टँड तुटता नाही.
मोबाईल स्टँड आहे की, हे बघ, मी कालच meesho online mobile stand मागवलेला आहे. हे मोबाईल स्टँड असून सुद्धा ह्याच्यात Selfie stick सुद्धा आहे. हे मोबाईल स्टँड आपण आता कुठेही ठेवू शकतो आणि ते फोन लावून फक्त एकदम इझी पद्धतीने व्हिडिओ शूट करू शकतो. तर करायचा का आपण व्हिडिओ?
हम्म.
तर चला, हे मोबाईल स्टँड मी कुठून मागवलं आहे आणि कसं मागवलं आहे ते पण सांगणार आहे आणि ह्याचा काय फायदा आहे ते पण सांगणार आहे. आणि हे मोबाईल स्टँड नव्हतं तेव्हा आम्हाला काय काय प्रॉब्लेम येत होते ना ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मोबाईल स्टँड नव्हतं तेव्हा मी व्हिडिओ कसा शूट करायचे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तू सांग, आधी आपण व्हिडिओ शूट करताना मोबाईल कॅमेरा कुठे ठेवायचा आपण?
हम्म.
खिडकीमध्ये,
हम्म.
कुठे भिंतीवर, म्हणजे कशावर सुद्धा आम्ही मोबाईल मोबाईलचा कॅमेरा ठेवायचं आणि व्हिडिओ शूट करायचं.
हम्म.
तर आता हे स्टँड घेतल्यामुळं आपल्याला काय होईल माहिती आहे का, इथे कॅमेरा, इथे आपला मोबाईल लावायचा आणि आपण हा हे स्टँड आपण कुठेही ठेवू शकतो आणि व्हिडिओ शूट करू शकतो, बरोबर?
हम्म.
त्याने काय होईल, आपलं एकदम व्हिडिओ शूट करताना एकदम सोपं आणि आपलं काम एकदम सोपं होऊन जाईल, नाही का?
हम्म.
आणि व्हिडिओ कधी कधी व्हिडिओ शूट करताना मी मुलांना सुद्धा कॅमेरा धरायला लावायची, कारण की काय व्हायचं की आपण व्हिडिओ शूट करत असतो पण कॅमेरा धरायला कोण नसायचं आपल्याकडे. आता विहान, तुला व्हिडिओ बनवताना मोबाईल धरायची काहीच गरज नाही आहे, कारण की हे बघ आपल्याकडे मोबाईल स्टँड आहे आणि बघ हे कसं दिसतंय.
का आहे
हम्म बोल.
मम्मा, ह्याच्यामध्ये लाईट पण आहे.
हो लाईट आहे ना, हे बघ, म्हणजे आपण आप म्हणजे आपण अंधारात सुद्धा व्हिडिओ बनवू शकतो. हे बघ,
हम्म.
म्हणजे आपल्या घरात जर अंधार असेल कुठं नाही का, तर आपण ही लाईट सुद्धा वापरू शकतो. आहे की नाही फायद्याचा? हम्म? आणि हे कसं घेतलं माहिती आहे का तुला?
हम्म.
ऑनलाईन घेतले.
हम्म.
कुठून घेतलं तुला माहिती आहे? सांग.
meesho.
meesho. बघा, आवडलं तुला हे?
हा.
तर चला तुम्हालाही सांगते हे Online shopping आम्ही कुठून केलं आहे आणि कसं केलं आहे ते, आणि ह्याचे काय काय फायदे आहेत. तर हे बघा, आम्ही ऑनलाईन पार्सल मागवलो होतो meesho, ते म्हणजे Selfie stick. Selfie stick किंवा ह्याचा उपयोग आपण व्हिडिओ बनवण्यासाठी, कॅमेरा लावण्यासाठी किंवा मोबाईल स्टँड म्हणून सुद्धा वापरू शकतो. तर चला तुम्हाला दाखवते हे कशा पद्धतीने वापर करू शकतो आपण ह्याचा.
आणि हे जास्त महाग नाहीये, फक्त एकशे सत्तर रुपयामध्ये आपल्याला मिळून जाईल. हे एकशे सत्तर किंवा दीडशे रुपये किंवा त्यापेक्षा कमी सुद्धा भेटू शकतं आपल्याला, पण दीडशेच्या पुढेच घ्या, कारण की क्वालिटी पण पाहिजे ना आपल्याला, नाही का. तर त्याचबरोबर त्याची चार्जिंगची वायर सुद्धा मिळणार आहे आपल्याला. तर सगळ्यात आधी हे Selfie stick आपण ओपन करूयात. ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता हे दिसायला अशा पद्धतीने दिसतं आणि इथून तुम्ही हे आपल्याला मोबाईल जसा लावायचा आहे ना तिथून ते मोबाईल लावण्यासाठी आपण इथून हे ॲडजस्ट करू शकतो. हे इथले दोन्ही क्लिप ओपन केल्यानंतर आपण ह्याच्यात मोबाईल लावू शकतो. आता तुमचा मोबाईल जर मोठा असेल तर तुम्ही इथून मोबाईल ॲडजस्ट करू शकता. हे ॲडजस्ट करण्यासाठी आहे, तुम्हाला जसं पाहिजे तसं. आता तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही हे असं आडवं पण करून इथे मोबाईल लावू शकता, किंवा तुम्हाला रील्स बनवायचे आहे तर तुम्ही असं मोबाईल धरून सुद्धा रील्स बनवू शकता, ते तुमच्यावर डिपेंड आहे. आणि ह्यामध्ये तुम्हाला ह्याचा उपयोग म्हणजे तुम्ही कुठे फिरायला गेला आहात तर तुम्ही Selfie stick म्हणून सुद्धा ह्याचा वापर करू शकता. आणि Selfie stick नंतर तुम्ही ह्या ह्याचा मोबाईल स्टँड म्हणून सुद्धा वापर करू शकता व्हिडिओ बनवताना. आता आधी काय व्हायचं, माझ्या काय हे मोबाईल स्टँड नव्हतं, त्यामुळे काय व्हायचं की व्हिडिओ बनवताना आहे ना मला खिडकीमध्ये फोन ठेवायला लागत होता किंवा कशावर सुद्धा एखाद्या वस्तूवर, एखाद्या डब्यावर, आणि मग मी व्हिडिओ बनवायची. पण आता काय झाले की हे Selfie stick आल्यामुळे ना खूप सोपं झाले. हे Selfie stick असं आपण कुठेही ठेवू शकतो आणि आपल्याला जसं पाहिजे तसं आपल्याला जेवढं हवी उंची त्यानुसार आपण ॲडजस्ट करू शकतो. आणि हे स्टँड कुठेही कशावरही ठेवून आपण असं छान पद्धतीने व्हिडिओ बोलू शकतो इथे मोबाईल ॲडजस्ट करून. तर आता आपण हा आज जर आता आपण ह्याची अजून एक खासियत म्हणजे आपण व्हिडिओ बनवताना ह्याच्यामध्ये लाईट सुद्धा आपल्याला दिलेली आहे. हे बघा, आधी ह्याची कमी लाईट लागते आणि अजून अजून जास्त आपल्याला डार्क फोकस पाहिजे नसेल तर अजून डार्क सुद्धा लागते. आता मी व्हिडिओ बनवत आहे तर मला आधी बघा माझ्या चेहऱ्यावर थोडा अंधार दिसतोय आणि आता उजेड दिसतोय, बरोबर. ह्याचा हा वापर आहे. व्हिडिओ बनवताना आपल्याला एकदम समोरासमोर आपल्याला व्हिडिओ बनवत एकदम चेहरा फ्रेश दिसन अशा पद्धतीने ह्याचा वापर होऊ शकतो. त्याच पद्धतीने आपल्याला आता ह्याची बॅटरी, आता ही लाईट आहे म्हणजे ह्याला बॅटरी किंवा चार्जिंग लागणारच आहे, मग त्यासाठी आपल्याला ही पिन सुद्धा दिलेली आहे. जो आपला मोबाईल चार्जर असतो त्यामध्ये ही पिन आपण ॲडजस्ट करू शकतो. जो आपला मोबाईलचा चार्जर आहे त्याला ही क्लिप जोडायची आहे ही पिन, आणि एक पिन आपल्याला इथे जोडायची आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये एक पिन आपल्याला जोडण्यासाठी इथं जागा आहे.
हम्म. आणि इथं चार्जर लावायचा आणि हे सगळं बंद करून आपण समजा आता तुम्हाला चार्जिंगला लावायचं आहे तर हे सगळं असं बंद करायचं. हे फोल्ड सुद्धा होतं आणि वापरायला आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो पर्समध्ये. आता समजा कुठे तुम्ही फिरायला गे जात आहात तर एवढं मोठं ओपन करून घ्यायची गरज नाहीये, तुम्ही हे बंद करून सुद्धा पर्समध्ये घेऊ शकता, पॉकेटमध्ये कुठेही ठेवू शकता हे एकदम सोप्या पद्धतीने. आता चार्जिंग लावायचाच असेल तर मोबाईलचा चार्जर आहे त्याला ही क्लिप लावायची आणि क्लिप लावल्यानंतर तिथेच तुमच्या चार्जरवर हे ठेवू शकता तुम्ही. हा झाला दुसरा फायदा. तिसरा फायदा म्हणजे ह्याचा, हे इथे ब्लूटूथ आहे ह्याचं. आता तुम्हाला सेल्फी करायची असेल आणि आपण selfie stick अशी लांब धरली, लांब धरल्यानंतर आपल्याला सेल्फी करायची म्हणलं आपण तिथे क्लिक करू शकत नाही ना हात एवढं लांब नेऊन, कारण की आपण selfie stick इतक्या लांब धरणार आहे, मग तिथून क्लिक कसं करणार. त्यासाठी आपल्याला इथे दिलेलं आहे, हे बघा एकदम अपडेट आणि नवीन हे आहे. आता हे ब्लूटूथ आहे, ह्याला हे ब्लूटूथ आपल्या मोबाईलला कनेक्ट करायचं. ब्लूटूथ मोबाईलला कनेक्ट केलं ना की हे चालू होणार आणि हे इथलं बटन दाबल्यानंतर आपल्याला सेल्फी सुद्धा इझी पद्धतीने काढता येणार. आता जे कोणी नवीन यूट्यूबर आहात किंवा हाऊसवाईफ आहात ज्यांना मोबाईल किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप अडचण येत असतील की त्यांच्यासाठी एकदम सोप्यात, आपल्याला जास्त काही रिंग लाईटची गरज नाही आहे किंवा कशाचीच गरज नाही आहे. मोबाईल स्टँड किंवा काही काही लोक व्हिडिओ बनवताना एवढं मोठं मोबाईल स्टँड आणतात त्याची पण काही गरज नाही आहे. आता आपल्याला रिंग लाईटची गरज नाही आहे कारण की आपल्याला ऑलरेडी ह्याच्यात लाईट भेटलेली आहेच आहे आणि ह्याच्यात आपल्याला मोबाईल स्टँडसुद्धा होऊ शकतं. फक्त हे ओपन केल्यानंतर आपल्याला हवं तसं आपण व्हिडिओ बनवू शकतो, कुठेही ठेवू शकतो एकदम इझिली आणि ते मोबाईल लावू शकतो. तर आता हा व्हिडिओ मी स्वतःचा इथे खिडकीत मोबाईल ठेवून बनवलेला आहे. आता हाच व्हिडिओ मी कंटिन्यू इथे मोबाईलमध्ये स्टँड लावून स्टँडमध्ये मोबाईल लावून बनवणार आहे. आता तुम्ही बघा हा व्हिडिओ बनवताना मी कशी दिसते आणि ह्याच्यात कॅमेरा मोबाईल लावून माझा व्हिडिओ कसा दिसतो एकदम. चल चला ह्याच्यात मी तुम्हाला मोबाईल ॲडजस्ट करून व्हिडिओ बनवून दाखवते. आता तुम्ही बघू शकता आधीच्या व्हिडिओमध्ये मी कशी दिसत होते आणि ह्या व्हिडिओमध्ये कशी दिसत आहे, कारण की आधीचा कॅमेरा मी खिडकीत ठेवला होता, खिडकीमध्ये ॲडजस्ट केला होता किंवा जिथे पाहिजे तिथे मी मोबाईल ठेवायची, कुठे डब्यावर ठेवा, कशावर ठेवा, नाही का भिंतीवर ठेवा, म्हणजे कशावरही ठेवायची आणि मोबाईल आपला व्हिडिओ शूट करायची. पण आता तसं नाही होणार. आता हा व्हिडिओ मी हा कॅमेरा माझा मी माझ्या स्टँडवर लावलेला आहे, तुम्हाला आता दाखवला आहे मोबाईल स्टँड त्याच्यावर. आणि ह्यामध्ये व्हिडिओ बनवताना किती आपल्याला सोप्या गोष्टी होतात बघा. पहिल्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण दिसत होते कारण की कॅमेरा लांब लावला होता आणि आपल्याला त्याच्यापासून थोडं लांब उभं राहायला लागत होतं. आणि आता बघा मी हा कॅमेरा एका स्टँडवर लावलेला आहे, आपल्या मोबाईल स्टँडवर अशा पद्धतीने.
मी हा मोबाईल लावलेला आहे, ॲडजस्ट केलेला आहे. तर आता मला व्हिडिओ बनवताना एकदम इझिली व्हिडिओ बनवू शकते मी आणि काही टेन्शन नाही, एकदम मोबाईल पडायची भीती नाही, कशावरही ठेवल्यानंतर आपण एकदम बिनधास्त व्हिडिओ बनवू शकतो. आणि त्याच पद्धतीने आपल्याला सेल्फी काढायची म्हणलं ना तरी पण आपल्याला हवं त्या पद्धतीने आपण ॲडजस्ट करू शकतो. आणि सेल्फी काढायची म्हणली असं कुठं ब्लॉग बनवायचा म्हणला तरी आपण अशा पद्धतीने ब्लॉग बनवू शकतो. म्हणजे ना ब्लॉग बनवताना आपलं जे काही बॅकग्राऊंड आहे <laughs> ब्लॉग बनवताना आपलं जे काही बॅकग्राऊंड आहे ना ते आपल्याला व्यवस्थित दिसणार आहे. बघा आता मी याची लाईट सुद्धा लावून दाखवते तुम्हाला. हम्म आता माझा चेहरा चमकतोय, माझ्या चेहऱ्यावर उजेड आलेला आहे लाईटीचा. एल ई डी लाईट ह्याला जॉईंटच आहे, फक्त त्याला चार्जिंग करायची वेळ आहे बस, फक्त आपल्या ह्या चार्जरने. जास्त काही किंमत नाहीये, फक्त एकशे सत्तर रुपयात तुम्ही हे घेऊ शकता आणि एकदम तुम्हाला हवा तसा तुम्ही ब्लॉग बनवू शकता. हे बघा कुठे फिरायला गेला असाल, आता पावसाळा चालू झालाय तर तुम्ही कुठेही जा फिरायला, शेताकडे जा, कुठे चांगल्या ठिकाणी जा, फक्त पाण्याच्या ठिकाणी जास्त जाऊ नका, कारण की आमच्या इकडे आत्ताच मागे एक पूल पडला आहे <laughs> आणि बरेच लोक तिथं वाहून गेलेले आहेत. त्यामुळं फिरायला जाताना व्यवस्थित जा आणि सेल्फीच्या नादात, सेल्फी स्टिकच्या नादात व्यवस्थित जपून व्हिडिओ शूट करा. तर बघा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ. आता हा हा ब्लॉग बनवताना मी कॅमेरा ॲडजस्ट केलेला आहे, तो अशा पद्धतीने केलेला आहे आणि ही सेल्फी स्टिक फक्त हातात धरलेली आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आमचा व्हिडिओ नक्की सांगा. तर कसं वाटलं तुम्हाला आपली सेल्फी स्टिक? आता पुन्हा मी मोबाईल खाली ठेवला आहे, खिडकीमध्ये ॲडजस्ट केलेला आहे कॅमेरा माझा आणि तुमच्यासोबत बोलत आहे. तर कसं वाटलं आपलं मोबाईल स्टँड किंवा सेल्फी स्टिक? तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पण छान ना हे आवडलं का तुम्हाला? आणि तुम्हाला ह्याची तुम्हाला सुद्धा हे घ्यायचं असेल, तुम्हाला सुद्धा हे पाहिजे नसेल तर ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी meeshoवरून तर काय नाही, सोपं आहे, फक्त meesho ॲप डाउनलोड करून घ्या. आणि तुम्हाला ह्याची लिंक पाहिजे नसेल, तुम्हालाही ऑर्डर करायचं असेल तर कमेंट्समध्ये लिंक बोला, मी तिथे तुम्हाला लिंक देईल. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट ह्याच्या ह्या वस्तूपर्यंत पोहोचू शकता आणि तिथून तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर कसा वाटला आपला व्हिडिओ? आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.